श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि या महिन्यामध्ये कुठल्याही गुरुवारी किंवा जमेल तेव्हा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला काही वस्तूंचं दान करायचं आहे. त्या वस्तू जर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दान केल्या तर तुमचं दुर्भाग्य जे आहे ते टळेल, दुर्भाग्य तुमचा पिछा सोडेल, तुमच्या आयुष्यामध्ये भरभरून सुख आनंद तुम्हाला अनुभवायला मिळेल. आणि ज्या पण काही वाईट गोष्टी, दुःख, आजार पण तुमच्या नशिबामध्ये लिहून ठेवलेला आहे तर ते टळण्यासाठी तुम्हाला त्यांचा फायदा होईल. मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुठल्या वस्तू आपल्याला दान करायच्या आहे याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, मार्गशीर्ष महिना हा अतिशय शुभ महिना आहे. बऱ्याच महिला या महिन्यामध्ये व्रत करत असतात, मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असतात. घरामध्ये सुख शांती नांदावं, वातावरण आनंदी आनंद राहण्यासाठी बऱ्याच महिला हे व्रत करत असतात. आपल्या मनातली कुठलीही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करत असतो. घरातील सगळ्यांचं चांगलं होण्यासाठी, आजारपण वगैरे संकट हे आपल्या घरावर येऊ नये, घरातल्या सगळ्यांची प्रगती व्हावं म्हणून आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत वैकल्य करत असतो. बऱ्याचशा महिला हे जे व्रत असतं ते बऱ्याच वर्षापासून हे उपवास करत असतात. घरातनं अलक्ष्मी जाण्यासाठी, दुर्भाग्य पिछा सोडेल यासाठी, त्यानंतर दारिद्र्य, गरिबी या गोष्टी आपल्या आयुष्यातून काढून फेकण्यासाठी आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचे हे व्रत करायचे असतात. त्याचबरोबर काही उपाय सुद्धा आपल्याला करायचे असतात आणि त्याचसोबत महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला दान धर्म करायचं असतं. बघा, तुम्हाला या महिन्यामध्ये सेवा, पूजा तसेच या महिन्यात काय काय आपल्याला कामं करायचे आहे, गुरुवारच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, काय करायचं नाही आहे याबद्दलचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. तर महालक्ष्मीचे जेवढं शक्य होईल तेवढी आपल्याला सेवा उपासना करायची आहे. तसेच विष्णूंची सेवा सुद्धा आपल्याला या महिन्यामध्ये करायची आहे. श्री सुक्ताचे आपल्याला पठण करायचे आहे, महालक्ष्मी अष्टकमचं आपल्याला पठण करायचं आहे, तसंच कमलात्मक मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे, विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा आपल्याला अखंड नामस्मरण करायचं आहे. ज्यांना काहीही सेवा जमणार नाही त्यांनी मात्र या मंत्राचा जप जास्तीत जास्त करावा. तसेच दानाला सुद्धा या महिन्यामध्ये खूप महत्त्व आहे. दानाला तेवढंच महत्त्व आहे जेवढं आपला सेवा आणि पूजा करण्याला आहे. आपण या महिन्यात दान केलं तर आपल्याला काही पटीने पुण्य त्याचं मिळेल. सेवा करा, त्याचबरोबर दान सुद्धा करा. दान करायला मात्र या महिन्यामध्ये तुम्ही चुकवू नका. दान करताना कधीही गोरगरिबांना यथाशक्ती आपल्याला दान करायचे आहे.
दान हे सत्पात्री असावे, अपात्री नाही. म्हणजे अयोग्य व्यक्तीला दान करणे हे सत अपात्री असतं. ज्यांना गरज नाही त्यांना दान मुळीच करू नका. दानाने दारिद्र्य येत असते असेही म्हटले जाते. कोण कसा आहे, कशी असते हे तर आपल्याला माहिती नसते. तर अशा वेळी आपल्याला काय करायचे की मंदिराबाहेर बसणारे वृद्ध, स्त्री, पुरुष, लहान मुले या यांना आपल्याला दान करायचं आहे. म्हणजेच काय तर दान आपल्याला अशा लोकांना करायचं आहे ज्यांना गरज आहे, त्यांनाच आपल्याला, गोरगरिबांनाच आपल्याला दान करायचे असते, जेणेकरून त्या वस्तूंचा योग्य तो वापर होईल. या वस्तू दान केल्याने तुमच्या आयुष्यात संकट, त्यानंतर घरातली अलक्ष्मी, मुलं चिडचिड करणं, घरातलं आजारपण, नवरा बायकोंची भांडणं, पती पत्नीमध्ये वाद, त्यानंतर घरातली कुठलीही प्रकारची कलह, भांडणं, वादविवाद, काहीही समस्या अडचणी असू द्या, नक्कीच ते दूर होतील. तुम्ही या वस्तू मार्गशीर्ष महिन्यातल्या कोणत्याही गुरुवारी दान केल्या तरी सुद्धा चालेल. पण तुम्हाला जर नाही जमलं तर कोणत्याही दिवशी तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या कोणत्याही दिवशी हे दान करू शकता. तुम्हाला या महिन्यात जेव्हा जमेल तेव्हा तुम्हाला हे दान करायचं आहे. गरिबांना करा, मंदिरामध्ये तुम्ही दान करा. तर सगळ्यात पहिली वस्तू जी आहे ते तुम्हाला दान करायची आहे ते म्हणजेच गूळ. गूळ तुम्ही हे प्रसाद म्हणून वाटू शकतात, गरिबांना दान करू शकतात. गूळ आपल्याला आणून देवासमोर ठेवायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. जे काही तुमचं संकट असेल, अडचणी असतील, समस्या असतील ते सांगून तुम्हाला हे गूळ जे आहे ते तुम्हाला दान करायचं आहे. यानंतर दुसरं म्हणजेच तुम्हाला मीठ दान करायचं आहे. मिठाचं दान केल्याने दुर्भाग्य जे आहे ते आपलं पिछा सोडतं आणि घरातलं वास्तुदोष, ग्रहदोष जाण्यासाठी हे मदत करतं. आजारपण जे असतील ते सुद्धा नाहीसे होतील. तर या दोन गोष्टी तुम्ही आवर्जून या महिन्यामध्ये दान करा. तुम्ही हे दोन गोष्टी जर दान केल्या तर अतिउत्तम. पण जर तुम्हाला नाही जमलं तर एक वस्तू आवर्जून तुम्हाला या महिन्यामध्ये दान करायची आहे. तसेच तुम्ही गुरुवारी करा किंवा मग मार्गशीर्ष महिन्यातल्या कुठल्याही दिवशी करा, कुठलीही एक वस्तू सुद्धा तुम्ही श्रद्धेने मनाने केली तरी सुद्धा चालेल. जेव्हा आपण कुठलीही वस्तू दान करतो तर आपल्या श्रद्धेने मनाने केली पाहिजे, तर त्याचा अनुभव आपल्याला नक्कीच मिळतो. आपल्या आयुष्यामध्ये सर्व काही व्यवस्थित होतंय याचा अनुभव आपल्याला नक्कीच येतो. त्या व्यतिरिक्त तुम्ही थंडीचे दिवस आहे तर दुसरं काही तुम्ही दान करू शकतात. अन्न, वस्त्र जे जमेल ते तुम्ही दान करू शकतात, पण गूळ आणि मीठ तुम्हाला नक्कीच दान करायचे आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या वस्तू दान करायला मात्र चुकायचं नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.